नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे यांच्यामार्फत आयोजित संस्कृत श्लोक पठण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धेत मी भाग घेतला आहे. या स्पर्धेचे आयोजक श्री आदिनाथ सातपुते सर यांचा मी खूप आभारी आहे. माझे नाव आहे अगस्त्य शरद खांदारे. मी न्यू इंग्लिश स्कूल लांजा या शाळेत इयत्ता 7वीत शिकतो. माझा गट क्रमांक 3 आहे. माझ्या दोन्ही श्लोकातून विद्यार्थ्याच्या अंगी कोणते गुण असणे आवश्यक आहे ते मी सांगणार आहे. माझा पहिला श्लोक आहे, काकदृष्टिर्बकध्यानं श्वाननिद्रा तथैव च अल्पाहारी गृहत्यागी पंचविद्यार्थिनां गुणाः. या श्लोकाचा अर्थ आहे, कावळ्याप्रमाणे तीक्ष्ण नजर, बगळ्याप्रमाणे एकाग्र ध्यान, कुत्र्याप्रमाणे झोप म्हणजेच गाढ पण सतत जागरूक, कमी खाणे म्हणजेच खाण्यावर ताबा असणे व विद्येसाठी घराचा त्याग करणे हे विद्यार्थ्याचे 5 गुण आहेत. माझा दुसरा श्लोक आहे, अनालस्यं ब्रह्मचर्यं शीलं गुरुजनादरः स्वावलंबो दृढाभ्यास षडेते छात्र सद्गुणः. या श्लोकाचा अर्थ आहे, आळशीपणा न करणे, ब्रह्मचर्याचे पालन करणे, चारित्र्य चांगले ठेवणे, विद्ये चांगला अभ्यास, गुरुजनांचा मान राखणे व स्वावलंबी असणे हे विद्यार्थ्याचे 6 गुण आहेत. मी आशा करतो की तुम्हाला माझे दोन्ही श्लोक नक्कीच आवडले असतील व अर्थही समजला असेल. धन्यवाद.